मया गोष्टी ऐका रे सर्वांना. दारू पेलवर काय काय होते घरी अन बाहेर ते मला माहित आहे. आता तुम्ही सर्व पहा कसं काय होते तर. का व पुष्पे व मै काटर आण व.
मातलाय का रे जास्त भामट्या?
सीधी बोलजो व, तुया नवराय मी.
मका उपकार केला का मायावर?
तुला माहित आहे ना रोज दहा वाजता मला नाईन्टी लागते.
अरे आणते रे मी भुक्कडा, थांब जरा, मया मूत पे नाही तर साला बारबीजा दारू पिन ये त्याले, मूत पे नाही त्याले.
पाला ना शेर कसा दाडतो तर घरात. अं, आपल्या नांदी लागायचं नी वान व.
अरे घे रे खट्ट्या.
मै जाणू कशी.
अरे तुला अशी लाजगीस नाही वाटत का रे?
नाही.
अरे पिऊन पिऊन मरून जाय, मी दुसरा लगीन करून घेईन.
पण जानू मायासारखा नाही भेटणार तुले बरं.
अरे तुझ्यासाठी मला छप्पन लोकांना कुर्बान केलता.
मग तुन मायाशी लगीन का ब केलं?
अरे मै किस्मत फुटून गेलती की तुला पसंत केला म्हणत.
का हो जानू, इतला खराब आहे का मी?
मला दुसरे काम बी करणे आहे, तुझ्यासारखी बेवडी नाही आहे मी, चालली मी.
हा जाय व, अरे काटरवर कॉन्सन्ट्रेट करतो मग आम्ही. आम आम आम. अरे बापरे, अरे लयच खट्टे रे बापा येत. सालीने साबूचं पाणी त्यांनी आणलं, पण याच्यावर तर नाईन्टी लिहिलाय. जाऊ दे, माझ्या मित्राला फोन लावून बोलवतो मी, त्याला सांगतो दोन काटरी. हॅलो चुन्नीलाल, शून्य मिनिटात माझ्या घरी ये दोन काटरी घेऊन. हा पैसे नाही आहे? अरे तू या किडनी आहे एक. लवकर ये बरं, मला तणावमुक्त होणार मला. जरा स्टाईल मारणं पडेल त्याच्या समोर, समजेल पाहिजे ना की आपला बी दरारा आहे घरात.
यू.
का रे कोण भिकारी घुसला रे घरात?
अरे भिकारी असेल तिया बाप.
अरे का रे चप्या, अरे काय झालं रे तुले?
अरे मल्लय मारला रे तडी.
हाव ते जाऊ ते सोड, पहिले हे देतं, पहिले मला एक पॅक मारू देतं.
म्हणजे मन तडी तुझ्यासाठी मार खाल्ला आणि थोडी पॅक फोडतोय का? घे रे फेकली रे मन खाल्या.
लय खराब आहे बरं तू हं. एका टायमाला दुश्मन परवडून जाईन पण तू नी.
अरे ओ बामट्या, अरे इथला सुजून आलाय रे मी.
अरे हाव यार, खरं का ब मार खाल्ला रे तू ना?
अरे तुला तो थर्ड क्लास आयडियाने दिलता का? किडनी कोण पैसे जमा करायचा तो वापरला म्हण.
हाव का? आणि कोण मारलं तुले?
चार चार डॉक्टरांनी मारला मले.
हाव का? कुडी कुडी मारलं?
हे तुले मयांग सुजेल दिसत नाही का?
अरे बापरे.
अरे हा कोण आहे रे बाप्पा भिकारी? म्हणजे तुम्ही पेता तर पेता भिकारीले बी आणता का पियाले?
व शिदी बोल व सुरपनखे, तो चप्या आहे.
का रे, तुला इथला कोणा मारला?
हे त्या नवऱ्यानं मला काटारा सांगाल तर त्या डॉक्टरानं मला लय मारला.
म्हणजे तुम्ही मार खाता तर खाता, आता शंका त्याला बी मार खायला लावताय का?
का रे ओ दल्ल्या, तुडी का आमचे भांगडला यायला आलाय का रे? चल फुट घरी.
वाह रे वाह दुनिया, घोर कलयुग.
अरे चले.
हो काय चले कुठे चले, अडीच थांबीन तो त्याची ड्रेसिंग पट्टी करून देते मी.
नाही नाही वहिनी, समजलं मला आता कोण आपलाय आणि कोण पराया आहे. पहा वहिनी, माझ्याकडे नाही पाहताय तो तरी बी तो काटरकडे पाहतोय खाले पडेल.
तू या भन्ना काय करू काय मी आता तू यासाठी ते सांग फक्त.
काहीच नाही करू रे यारा, तू लय काही करून गेला माझ्यासाठी आज.
जा भाऊजी तुम्ही घरी, यायला पाहते मी आता.
दोस्त दोस्त ना रहा, भाड़ में जाए ये दोस्ती.
मही काटर.
ए, सट्टाक.
काव तू न काब मारलं मला काव?
अरे तुनं त्याचं मूत पेल पाहिजे होतं, त्यानं तुझ्यासाठी मार खाल्ला तर.
हे पाय, मी लय गरम झालाय आज, मी तुया काय करीन ना काय नी.
अरे तू फक्त गरम होतो, तुझ्याकडं काहीच होत नाही, तू छक्का छक्का. चला बारबीजा मला शिकवतोय.
आय मायात शक्ती नाही राहिली का आता? माया हात उचले देवा, लवकर उचले.